आज आपण करणार आहोत महाशिवरात्री स्पेशल थाळी. तुम्हाला वाटते ना खावीशी? त्याकरता तुम्हाला माझी कृती बघावी लागेल. चला आपण सरळ रेसिपीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipes मध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत महाशिवरात्री स्पेशल थाळी. तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिला मेनू करायचा आहे तो आहे साबुदाण्याचे थालीपीठ. तर त्याकरता आपल्याला पहिले काय करायला लागेल, साबुदाणे एक वाटी घेतले आहे मी ते, म्हणजे ही छोटी अर्धी वाटी आहे, तुम्ही पाहू शकता मापाच्या हिशोबाने. तर आपल्याला सर्वप्रथम याला मिक्सरमध्ये थोडंसं जास्त बारीक नाही वाटायचं आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि याला आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा, इथे मी अशा प्रकारे हा साबुदाणा मिक्सरला वाटून घेतला आहे. हा तुम्हाला जास्त बारीक पण नाही ठेवायचा आहे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला याची पूड करायची आहे मिक्सरमध्ये. आणि आपण इथे अर्धा कप म्हणजे बघा ह्या मापाच्या ह्याच्याने अर्धा कप जेव्हा आपण साबुदाणा घेतला आहे ना, तर आपल्याला अर्धा कपच पाणी घ्यायचं आहे याला भिजवायला आणि याला आपण सोक करून ठेवायचं आहे, पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे 10-15 मिनिटांकरता. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, इथं असं आपण झाकण ठेवून याला 15 मिनिटांपर्यंत साईडला ठेवायचं आहे. तर आपल्या अर्धा कप आपल्याला साबुदाण्याला अर्धा कप पाणी पुरेसं आहे. आता आपल्याला पहिले काय करायचं आहे, आता आपण पहिले ना रताळ्याचे काप करून घेऊया. साबुदाणा आपण तिकडे भिजत टाकलेला आहे. साबुदाणा भिजत तोपर्यंत आपण आपले बाकीचे उपवासाचे पदार्थ तयार करून घेऊया. आता आपल्याला पहिले कढई ठेवायची आहे, त्यानंतर त्यात थोडंसं आपण साजूक तूप टाकूया. बघा, इथे हे घरी तयार केलेलं तूप आहे माझं. 2 चमचे टाकूया आपण, छोटेसे, जास्त नाही टाकायचं आहे. तूप चांगलं तापू देऊया आपण. हे पहा, आपलं तूप छान तापलेलं आहे. आता आपण इथे टाकायचं आहे जिरं, 1 चमचा जिरं छान छान तडतडू द्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. त्यानंतर त्यात आपण टाकायचं आहे हे आपले रताळ्याचे काप. हे मी इथे 2 रताळे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रताळे कमी जास्त करू शकता. याला छान आपण असं मिक्स करून घेऊया तुपामध्ये. तुम्ही तेलातही करू शकता, असं काही नाही. मी तुपात करते इथे. आणि याला छान असं होऊ द्यायचं आहे रताळ्यांना. आता आपण याला 2 मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. याला छान आहे ना थोडं सॉफ्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटाकरता याला होऊ द्यायचं आहे. थोडं मध्ये मध्ये याला असं उघडून हलवत राहायचं आहे, म्हणजे आपले काप आहे खाली चिपकू नये म्हणून. याला थोडं आपण अजून होऊ द्या. छान असे सॉफ्ट होतील ना तोपर्यंत याला 2 ते 3 मिनिटापर्यंत होऊ द्यायचं आहे. हे बघा, आपले हे वाफत आलेले आहे थोडेसे. तुम्हाला आता थोडासा इथे गाण्याचा आवाज येत असेल तर इथे आमच्या घराच्या बाजूला ना नवनाथ महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळे तिथे ना आरती आणि गाणे लावलेलं आहे तिकडे, त्यामुळे तुम्हाला थोडाफार तो आवाज येत असेल. आता आपले इथे काप आहे ना छान झालेला आहे. हे बघा, थोडंसं आपण अजून 1-2 मिनटं होऊ देऊया याला.
थोडं अजून मला असं वाटतंय की अजून व्हायला थोडा वेळ आहे याला. हे बघा, अजून 1-2 मिनटं आपण याला होते असं चेक करत राहायचं आहे. याला छान थोडं सॉफ्ट होऊ द्या आपण. आणि गॅसची फ्लेम थोडीशी ना कमी करायची आहे आणि मग त्याच्यावरती याला वाफून घ्यायचं आहे. आता आपले काप वाफतात ना हे रताळ्याचे, तोपर्यंत आपण इथे उपवासाची कढी बनवून घेऊया. त्याकरता आपल्याला लागेल इथे 1.5 चमचा तूप देशी. इथे मी ताक घेतलेला आहे. हे ताक मी मिक्सरला असं काढून घेतलेलं आहे. हे बघा, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये याला असं काढून घेतलेलं आहे मी ताकाला. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचं कूट वाटून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 1, 2 आणि 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. अगदी 2-3 चमचे पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि याला पण छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपले काप झाले का आपण बघून घेऊया. हे पहा, काप आपले छान असे वाफले गेलेले आहेत मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. हे पहा, इथे आपले काप झालेले आहेत छान. आता आपण याच्यामध्ये ना साखर टाकूया. 1 चमचा साखर आहे. याच्यात मीठ टाकायचं नाही आहे, हे आपण गोड काप करतो आहे, त्याच्यामुळे याला छान असं मिक्स करून घेऊया आणि ते अजून 1-2 मिनटं याला होऊ देऊया. हे बघा, इथे आपले रताळ्याचे काप तयार आहे. अगदी छान मऊसूद शिजलेले आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये असं छान झाले की हे गॅस बंद करून द्यायचं आहे. जास्त याला साखर टाकून शिजवायचं नाही आहे, पटकन हे शिजतात. आता आपण गॅस बंद करून देऊया. हे बघा, इथे आपले रताळ्याचे काप तयार आहे. आता आपण करणार आहोत उपवासाची कढी. तर आपण इकडे तेल गरम करत, तूप गरम करत ठेवलं, सॉरी, तर तूप टाकलेलं आहे. तूप छान आपलं गरम झालं आहे. आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं जिरं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. जिरं चांगलं तडतडलं की आपण याच्यात टाकणार आहोत मिरची आणि अद्रकची पेस्टही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे टाकू शकता. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. जास्त जाळायची नाही आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मंद ठेवायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घेऊया आपण. हे पहा, आता आपण याच्यात टाकणार आहे आपलं हे ताक. मी हे ताक आहे ना छान मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये मी ताक वाटलं होतं ना त्याच भांड्यामध्ये मी 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट असं छान पाणी टाकून मस्त पातळ करून घेतले. आपल्याला हे ते पण ह्या कढीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे या कढीला आपल्याला छान टेक्स्चर येईल. त्याच्यामुळे ही कढी उपवासाची आहे खास. हे बघा, हे ताक टाकलं की आपण याच्यामध्ये हे पण टाकून द्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि याला थोडंसं गॅसची फ्लेम थोडी मिडियम ठेवायची आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकसारखं याला असं हलवत राहायचं आहे. याला एकसारखं का हलवायचं आहे, कारण की मग याच्यामध्ये ना त्या दह्याच्या अशा गुठळ्या नको पडायला, त्याच्यामुळे याला आपल्याला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे याला असं छान, म्हणजे कुठे गुठळी नको पडायला दह्याची, दही फुटू नये याच्यामध्ये, ह्याकरता आपल्याला असं याला मिक्स करायचं आहे. थोडंसं गॅसची फ्लेम आपण हाय करून याला हलवत राहू शकतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. इथे मी सेंधा नमकचा वापर करत आहे, जे उपवासाला चालतं. हे बघा, इथे मी मीठ टाकलं आहे थोडंसं. आता आपल्या दही कसं, दही किंवा ताक आपलं आंबट असतं, त्यामुळे आपल्याला आंबटपणा कुठल्या टाकायची गरज नाही आहे. तर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी चवीकरता साखर. आता इथे मी 1 चमचा साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 1 ते 1.5 चमचा टाकेल मी, कारण की आपली ताक किंवा दही केवढं आंबट आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे साखर टाकायची आहे. आणि छान ही अशी आंबट गोड कढी उपवासाची तयार होते आहे. खूप मस्त टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता याला एक उकळी आली की आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. हे बघा, इथे आपली छान अशी कढी उकळली आहे उपवासाची. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि दुसरं मेनू करूया आपण आता उपवासाचा. हे पहा, इथे आपला साबुदाणा भिजलेला आहे. आपण थालीपीठ नंतर करणार आहोत. आता इथे आपली उपवासाची कढी पण तयार आहे आणि हे काप पण तयार आहे रताळ्याचे. आता आपण करणार आहोत शिंगाड्याचा शिरा. हा पण उपवासाला चालतो. शिंगाड्याचा किंवा तुम्ही राजगिऱ्याचा पण करू शकता. आपण हे थालीपीठ नंतर करणार आहोत, कारण ते गरम गरम छान लागतात ना, त्यामुळे आपण हे सगळं शेवटी करूया. आता आपण करणार आहोत शिंगाड्याचा शिरा. तर त्याकरता आपल्याला मी एवढं 1/4पेक्षा पण थोडंसं कमी आहे हे पीठ माझ्याकडे, मला कमीच करायचं आहे, त्यामुळे मी एवढं घेतलं आहे. तुम्हाला लागेल तर तुम्ही जास्त पण क्वांटिटी वाढवू शकता. तर आता इथे एका साईडला मी दूध आणि पाणी ना असं गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्या याच्यामध्ये गरमच दूध किंवा तुम्ही पूर्णपणे पाणी पण टाकू शकता किंवा तुम्ही पूर्णपणे दूधही टाकू शकता. इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे दूध आणि पाणी. आता इथे एका साईडला आपण कढई ठेवायची आहे. कढई छान तापली की आपण याच्यात टाकायचं आहे तूप. आता मी माझ्या अंदाजे टाकते आहे, बस. इथे मी 2 ते 3 चमचे तूप टाकलं आहे. इथे माझं दूध आणि हे गरम झालेलं आहे. आता मी गॅस याचा बंद करून देते. हे बघा, आता आपण तूप आपलं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग याच्यात टाकायचं आहे आपलं शिंगाड्याचं पीठ. आणि गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आहे. शिंगाड्याचा शिरा करताना ही तुम्ही काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम लो करून तुम्हाला हा शिंगाड्याचं हे पीठ आहे ना छान तुपामध्ये याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हे जर पीठ चांगलं नाही भाजलं तर तुमचा शिरा बिलकुल चांगला होणार नाही.
हे पीठ भाजण्याची प्रोसेस याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. आपल्याला छान हे गोल्डन ब्राऊन होईस्तोपर्यंत शेकायचं आहे, अगदी मीडियम आचवरती. हे पहा, असं छान आपल्याला गोल्डन ब्राऊन शिंगाड्याचं पीठ होऊ द्यायचं आहे तुपामध्ये. दूध टाकण्याची घाई करायची नाही आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दूध गरम केलेलं. हळूहळू टाकायचं आहे, जास्त घाई करायची नाही आहे, कारण की आपलं हे तूप गरम होईल ना. आपण अंदाजे टाकूया. जोपर्यंत तुम्हाला ते त्याची कन्सिस्टन्सी थोडी ठीक वाटणार नाही तोपर्यंत तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे. हे बघा, आता याला आपण ना चांगला हलवून घेऊया व्यवस्थित. हे बघा, दूध टाकल्यामुळे ते आपोआप ना हळूहळू घट्ट होत जातं व्यवस्थित, असं छान अगदी सहज हलवता येतो आपल्याला. म्हणजे आपला शिंगाड्याचं पीठ आहे ना आपलं छान असं हे शेकलं गेलेलं आहे. जर तुमचं चांगलं शेकलं नाही गेलं तर तुमचं ते असं एकदम रबडासारखं असं बिळबिळीत होईल पीठ. आता हे आपलं छान कढईला चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं पीठ छान शेकलं गेलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये अजून दूध किंवा पाणी टाकायची गरज नाही आहे. म्हणजे मला 1/4 कपाला ना अर्धा कप दूध लागलं आहे. 1/4 शिंगाड्याच्या पिठाला मला इथे अर्धा कप दूध लागलेलं आहे. तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता. आता आपण याच्यामध्ये टाकायची आहे साखर. आता मी साखर माझ्या आवडीप्रमाणे टाकते आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्याला छान मिक्स करून घेऊया आपण. बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे याला, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त, हा बिलकुल कढईला चिपकत नाही आणि छान अगदी याला आपल्याला हलवता येतोय. म्हणजे आपला शिंगाड्याचा शिरा हा छान बनलेला आहे. हा बिलकुल कढईला चिपकता कामा नये, तर आपल्याला समजेल की आपलं शिंगाड्याचं पीठ चांगलं भाजलेलं गेलेलं आहे. आमच्या इथे बाजूला मंदिरामध्ये आरती चालू आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा आवाज येत असेल. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत काजू बदाम, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि इथे वेलदोडे आणि जायफळची पूड टाकते आहे मी आणि याला छान असं मिक्स करून घेऊया आपण. वा वा वा, काय छान सुंदर सुगंध येत आहे याचा, मस्त छान टेक्स्चर आलेला आहे, अगदी मस्त दिसतोय. आपला शिंगाड्याचा शिरा तयार आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे पहा, इथे आपले रताळ्याचे काप, उपवासाची कढी आणि शिंगाड्याचा शिरा तयार आहे. आता आपल्याला करायचा आहे साबुदाण्याचे थालीपीठ. आता थालीपीठ करण्याकरता आपल्याला ना इथे साबुदाणे बघा छान आपला भिजला गेलेला आहे. पाण्यामध्ये आपण 15 मिनिटं ठेवलेला, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. इथे मी एक मोठा बटाटा असतो ना, तो किस करून घेतला आहे, तो आपल्याला याच्यात टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट, हे 3-4 मोठे चमचे असतील. इथे मिरची आणि अद्रकची पेस्ट आहे, ती टाकायची आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. थोडंसं जिरं टाकायचं आहे, जिरं ऑप्शनल आहे, तुम्हाला लागेल तुम्ही टाका, नाही तर मग स्किप करा. आणि चवीपुरतं इथे मीठ टाकायचं. इथे मी सेंधा नमक घेत आहे, जे की उपवासाला चालतं. हे बघा, मी माझ्या आवडीप्रमाणे घेते. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया.
हे पहा, इथे आपल्याला असं हे छान मस्त याचं बॅटर थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. मी सगळं मिक्स करून घेतलं आहे असं मस्तपैकी आणि त्यात थोडंसं ना 2 ते 3 चम्मच पाणी टाकलं आहे, म्हणजे आपल्याला छान आहे असं अशी आपल्याला जी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, म्हणजे थोडंसं ते आपल्याला वाफायचं पण आहे ना म्हणून. आता इथे मी तवा ठेवलेला आहे तापायला. हा नॉनस्टिक तवा आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आता आपण याच्यावर टाकायचं आहे तूप. आपण सगळं तुपातच करतो आहे, त्याच्यात तूप टाकायचं आहे. तवा आपला तापलेला आहे. आता आपण याच्यावरती आपलं थालीपीठ टाकून घेऊया. गॅसची फ्लेम ना थोडीशी आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हे बघा, असं छान थालीपीठ म्हणजे आपल्याला याला थापावं तर लागेलच. असं मस्त आपण आकार देऊन याला छान असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, चमच्यापेक्षा मी त्याला असं हाताने छान थापला आहे. हे पहा, हाताने पण तुम्ही थापू शकता, असं काही नाही. मला हाताने जास्त बेटर वाटलं करणं. हे बघा, असं छान आपण तुम्ही जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही, असं मीडियम थोडंसं याची ठेवायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता याला बारीक गॅसवरती ना छान वाफू द्यायचं आहे. आता आपल्याला बारीक गॅसवरती छान असं वाफू द्यायचं आहे मस्तपैकी 2 ते 3 मिनटाकरता, म्हणजे आपले हे छान शिजेल पण आणि मस्त लागेल. हे पहा, तुम्ही पाहू शकता, आता आपला हा छान भापला गेलेला आहे. आपण चेक करूया. हे बघा, एका साईडने अगदी छान झालेला आहे. आता आपल्याला पलटून घेऊया. हे बघा, किती मस्त क्रिस्पी छान झालेला आहे एका बाजूने हा. आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला छान होऊ देऊया. हे बघा, दुसरी साईड पण आपली छान झालेली आहे. आता आपण मस्त याच्यावर छान तुपाची धार सोडायची आहे, असे मस्तपैकी देशी तुपाची, आणि परत याला छान पसरवून असं मस्तपैकी शेकून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान दिसतं आहे, अगदी मस्त टेक्स्चर आलेलं आहे याला. आणि हा इतका मस्त लागतो ना, टेस्ट त्याची खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. उपवासाकरता जर साबुदाण्याची खिचडी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर हे थालीपीठ नक्की तुम्ही करून बघा. हे बघा, आता थालीपीठ करताना तुम्हाला गॅसची फ्लेम थोडीशी हाय टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे कसं आहे आपलं आतमध्ये पण छान शिजलं पाहिजे ते साबुदाणे, आणि वरतून पण क्रिस्पीनेसपणा आला पाहिजे आपल्याला, आणि आतून सॉफ्टनेसपणा याला आला पाहिजे. त्याच्यामुळे शेकायची याला घाई करायची नाही आहे, अगदी मीडियम फ्लेमवरती याला छान शेकून घ्यायचं आहे. आता आपल्या इकडे झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट याला ताटामध्ये नाही ठेवत, आपण याला असं चाळणीच्या प्लेटमध्ये किंवा चाळणीमध्ये असं काढून ठेवायचं आहे थोडा वेळाकरता, आणि त्यानंतर आपण याला प्लेटिंग करूया. बघा बघा, किती छान दिसतो आहे हा, अगदी वरतून हे बघा, वरतून मस्त क्रिस्पीनेस तुम्हाला आवाज येत असेल, आणि आतमधून सॉफ्ट बनलेला आहे आणि टेस्टला पण खूप छान लागतो. आता आपण जे प्लेटिंग करूया. हे बघा, तयार आहे इथे आपली महाशिवरात्री स्पेशल थाळी. अशी थाळी जर तुम्हाला कोणी आयती खायला दिली तर तुम्ही का नाही उपवास करणार? अहो, एकदा करून तर बघा ही रेसिपी किती मस्त लागते. हे बघा, आपण इथे छान मस्त कढी केलेली आहे उपवासाची, शिरा केला आहे शिंगाड्याच्या पिठाचा, इथे रताळ्याचे काप केलेले आहेत मस्तपैकी, इथे साबुदाण्याचे थालीपीठ केलेलं आहे आणि ते रताळे आहेत वाफवलेले, आणि तोंडी लावायला मस्त 2 झणझणीत मिरच्या. किती छान दिसते बघा तर बरं थाळी. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.